ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा बुधवारी सायंकाळी पोलिसांना बेलापूर खाडी किनारी एका महिलेचा मृतदेह असल्याची माहिती मिळाली त्यानुसार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली त्या, त्या ठिकाणी एका अठरा ते एकोणीस वर्षीय तरुणीचा मृतदेह मिळाला स्थानिक मच्छीमारांनी त्याच ठिकाणी एका मुलाला पाण्यात उडी घेताना पाहिले त्यांनी त्याला त्या वाचवण्याचाही प्रयत्न केला मात्र तोपर्यंत तो वाहून गेला होता या मुलाचा मृतदेह आज सापडला आहे पोलिसांच्या चौकशीत केलेल्या त्या के तरुणीला गळा दाबून मारून स्वतः पाण्यात उडी घेत आत्महत्या केल्याचे निष्पन्न झाले उपायुक्त पंकज डहाणे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली ज्या मच्छीमारांनी घटना पाहिली त्यांच्याकडे चौकशी केली असता पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार मुलगा पनवेल तालुक्यातील तर मुलगी नवी मुंबईतील असल्याचे समोर आले दोघात दोन वर्षांपासून मैत्रीचे संबंध होते मात्र काही दिवसांपासून ते दुरावले होते नवी मुंबई परिसरात रोजच अशा एकामागून एक घटना समोर येत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे काल दिनांक सात ऑगस्ट रोजी आम्हाला जवळपास साडेचार वाजता कॉल आला की डीपीएस स्कूलच्या मागे आ, एका मुलीची बॉडी मिळालेली आहे आणि त्याच ठिकाणी काही मिनिटापूर्वी एका मुलाने जेट्टीच्या ब्रिजवरून खाली पाण्यात उडी मारलेली आहे आणि तो वाहून गेलेला आहे अशी एकंदरीत आम्हाला प्राथमिक माहिती मिळाली त्याच्यानंतर आम्ही स्पॉटवर गेलो तर आम्हाला असे समजले की त्या मुलीचा गळा दाबून खून करण्यात आलेला होता मग त्या अनुषंगाने आम्ही तपास चालू केला आणि त्याच्यामध्ये आम्हाला असं समजलं की ती मुलगी आणि मुलगा हे गेले दोन वर्षापासून एकमेकांना ओळखत होते ते एकमेकांना भेटत देखील होते आणि त्यांच्यामध्ये काही दिवसांपासून वाद झाल्यामुळे ते मागच्या दोन तीन दोन दिवस सलग भेटत होते आणि वादाचं कारण नक्की आम्हाला अजून समजलं नाही पण त्या झालेल्या वादामध्ये वादा त्या मुलाने त्या मुलीचा गळा दाबलेला आहे आणि त्यानंतर लगेच त्या जवळच्याच असणाऱ्या जेट्टीच्या ब्रिजवरून त्यांनी उडी मारून आत्महत्या केलेली आहे आता हे मुलगा जो आहे तो पल पनवेलला राहणारा होता आणि मुलगी ही सीवुड एरियामध्ये राहणारी होती ते दोघां दोघही एकमेकांना जवळपास दोन वर्षापासून ओळखत होते नक्की काय प्रॉब्लेम होता त्याबाबत अजूनही आमचा आ, तपास चालू आहे आम्ही त्यांचे मित्र मैत्रीण यांच्याकडे चौकशी करत हो। आहोत या संदर्भात आपल्याकडे गुन्हा देखील दाखल झाला असून याच्यामध्ये ए पी आय मोहिते यांच्याकडे तपास आहे आणि जे आपण या निर्णयापर्यंत पोहोचलेलो आहे की त्या मुलानेच त्या मुलीचा गळा दाबला आणि त्यानंतर लगेच त्यांनी आत्महत्या केलेली आहे त्याच्यामध्ये आपण त्या मुलाच्या बॉडीचा देखील शोध घेत आहोत आपले तपास पथक रवाना झालेले आहेत पोस्टल हद्दीमध्ये सर्व ठिकाणी देखील आपण त्याची बॉडी मिळवण्याचा प्रयत्न करीत आहोत